नमस्कार. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीची सैनिक समाज पार्टीतर्फे नियोजनाची पूर्वतयारी सुरू केली आहे. आत्ताच माझा ईश्वर मोरे साहेबांशी फोन झाला आणि त्यांनी काही चर्चा केली, फोनवर केली. आपण या 4 जूनपूर्वी, 4 जूनच्या आधी एक सैनिक समाज पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची आणि हितचिंतकाची एक मीटिंग आयोजित करायची आहे असं मोरे साहेबांनी सुचवलं. त्यामुळे आता जयश्रीताई पाटीलच्या मतदानाची तारीख 20 आहे. त्यानंतर सर्वांनी 20 तारखेनंतर आणि 4 जूनच्या आधी एक महाराष्ट्र लेवलची मीटिंग आयोजित केल्या जाणार आहे. तत्पूर्वी मी प्रदेशाध्यक्ष असल्याचे जबाबदारी पार पाडण्यासाठी I have to start from Ahmednagar. तर मी जसंच आमची निवडणुकीची तारीख पूर्ण झाली, मी कामाला लागलेलो आहे. त्यामुळे इतर इतर जिल्हाध्यक्षांना मार्गदर्शन व्हावं, मॉडेल तयार व्हावं म्हणून मी अहमदनगरमध्ये, अहमदनगर जिल्ह्याच्या 13 उमेदवारांची यादी तयार करत आहे. ते सर्वची सर्व 12ची 12 माझ्या संपर्कात आहेत, कारण मी स्वतःला पुन्हा पुन्हा म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीसाठी अहमदनगर शहरामध्ये उमेदवारी जाहीर केली आहे. कारण अहमदनगर शहरामध्ये माझी उमेदवारी जाहीर झाल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील, राहुरी असो, नेवासा असो, कोपरगाव असो, श्रीरामपूर असो, इकडं पाथर्डी, जामखेड, श्रीगोंदा, पारनेर या सर्व जिल्ह्यात, या तालुक्यातील विधानसभेच्या मतदारसंघातील आमदारकीसाठी इच्छुक असलेला सक्षम उमेदवार माझ्या संपर्कात आहेत. त्यामुळे मी आधी या 12 जणांना, संपर्कात असणाऱ्यांना, फोनवर संपर्कात आहेत तर त्यांना प्रत्यक्ष मी एक आधी मीटिंग आयोजित केलेली आहे. त्या मिटिंगेला ते आल्यावर आपापल्या मतदारसंघाचा अभ्यास करतील, आपापल्या मतदारसंघातल्या मतदारांना आव्हान करतील. कारण ही निवडणूक जी आहे, सैनिक समाज पार्टीची ओळख लोकसभेमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक जिल्ह्यातील उमेदवार एका एका मिटिंगला हजर राहणार आहेत आणि त्यासाठी आम्ही महाराष्ट्र लेवलची जी टीम आहे, ईश्वर मोरे असतील, तुकाराम डफळ आहेत, अंधारे साहेब आहेत, हे सर्व त्या मिटिंगला जाऊन मार्गदर्शक करणार आहोत. त्यामुळे 288 उमेदवार उभे करण्यासाठीची ही सुरुवात आहे. अहमदनगरचं मॉडेल मी तयार केलं आहे आणि हेच मॉडेल संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रसारित करून विधानसभेच्या निवडणुकीची पूर्वतयारी केली आहे. आणि उमेदवारांनो, अजिबात घाबरायचं नाही, पैशाला घाबरायचं नाही, खर्चाला घाबरायचं नाही, कारण ही अल्प खर्चातली निवडणूक आहे. आणि विशेष करून हिंमतबाज, धैर्यबाज, सुज्ञ मतदार तुम्हाला मतदान करणार आहे. हा लोकसभेच्या निवडणुकीतला अनुभव आपल्या पदरी बांधा आणि सुरुवात करा, असं आम्ही सर्व उमेदवारांना आव्हान करत आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विधानसभेच्या निवडणुकीत विजय असो.